मी शांतीलाल सुरतवाला, पुणे. गेली 5, 50, 100 वर्ष महाराष्ट्राने ज्यांना ज्यांना उपजीविका दिली, ज्यांचं ज्यांचं घर चालवलं, ज्यांना ज्यांना दानापाणी दिला, त्या सगळ्यांच्यासाठी मी बोलतोय. हां, आजचा सकाळ, महाराष्ट्र टाइम्स, कुठलाही वर्तमानपत्र वाचा. गुजरातच्या पांढऱ्या कांद्याला निर्यात सुरू करून टाकली आणि महाराष्ट्रात जो लाल कांदा पिकतो त्याच्या निर्यातीवर बंदी घातली. गुजरातच्या शेतकऱ्यांनी पोटभर खायचं, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी उपाशी उठायचं आणि उपाशी झोपायचं. म्हणून मी गेली अनेक दिवस तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की आत्ताचं भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व महाराष्ट्राला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. कालच पवार साहेबांनी सांगितलं, मागच्या 5 वर्षा, 10 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी महाराष्ट्रात दुष्काळ पडला. अमोल डेअरीकडून पवार साहेबांनी चर्चा करून घास गवत इथल्या गुरांसाठी मागवलं. मुख्यमंत्री त्यावेळेला होते नरेंद्र मोदी साहेब, त्यांनी अमोल डेअरीवर गुन्हा दाखल केला. अहो, महाराष्ट्राचा द्वेष करणाऱ्या माणसाला महाराष्ट्रातल्या कुठल्याच पक्षाने मतदान करू नका रे. कसलं भाजप, कसलं RSS, कसलं काँग्रेस, कसलं राष्ट्रवादी काँग्रेस, सगळ्यांनी मिळून या माणसाचा द्वेष केला पाहिजे आणि महाराष्ट्रातून यांना उद्ध्वस्त केलं पाहिजे. मी शांतीलाल सुरतवाला, पुणे. गेली 5, 50, 100 वर्ष महाराष्ट्राने ज्यांना ज्यांना उपजीविका दिली, ज्यांचं ज्यांचं घर चालवलं, ज्यांना ज्यांना दानापाणी दिला, त्या सगळ्यांच्यासाठी मी बोलतोय. हां, आजचा सकाळ, महाराष्ट्र टाइम्स, कुठलाही वर्तमानपत्र वाचा. गुजरातच्या पांढऱ्या कांद्याला निर्यात सुरू करून टाकली आणि महाराष्ट्रात जो लाल कांदा पिकतो त्याच्या निर्यातीवर बंदी.